हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे चांगलेच असाल. आज आम्ही चाललो आहे पनवेलचा राजा बघायला. मी, प्रिशा आणि सिद्धांत आम्ही सगळे रेडी झालो आहोत. तर आम्ही चाललो आहेत पनवेलला. हा बघा सिद्धांत रेडी झाला आहे, इथे प्रिशा रेडी झाली आहे आणि तिचे पप्पा आमची स्टेशनला वाट बघत आहेत. तर आम्ही आता निघत आहेत. तर मी तुम्हाला तिथे पनवेलच्या राजाचं दर्शन करून व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवते. ओके.
मी करंजडे येथे राहते, त्यामुळे आम्हाला पनवेल रिक्षाने 15 मिनिटाचा रस्ता आहे. मग आम्ही ऑटो केली. ऑटोमध्ये मी, प्रिशा आणि सिद्धांत बसलो होतो. तिचे पप्पा गणपतीच्या बाहेर थांबणार होते आणि आम्ही तिथे पोहोचणार होतो. आता आम्ही तिथे पोहोचलो आणि समोर किती भव्य सुंदर त्यांनी डेकोरेशन केले आहे. मंडळाने खूप मेहनत करून त्यांनी हे छान उभं केलं आहे. खूप सुंदर वाटत होतं. उन्हाळ्यात लाईट देखावा खूप छान दिसत होतं सगळं वातावरण. पाऊस काल भरपूर पडला, त्याच्यामुळे सगळं ओलं ओलं चिखल झाला होता, परंतु सगळेजण बाप्पाच्या दर्शनासाठी खास आले होते. आतमध्ये ते किती सुंदर भव्य देखावा केला आहे बघा. पूर्ण असं वाटत आहे की राजमहल असल्यासारखं आतमध्ये दिसत होतं. आणि आम्ही तिथे लाईनीत उभे असतानाच काही सेल्फीज घेतले. फोटोजमध्ये तुम्हाला माझी नणंद दिसत आहे, माझे मिस्टर आहे, प्रिशा आहे, सिद्धांत आहे, मी आहे. त्याच्यानंतर आम्ही बाप्पाचे दर्शन घेतले. किती अवाढव्य, किती मोठी मूर्ती बाप्पाची समोर दिसत आहे बघा. लायटिंग्स वगैरे झुंबर या प्रकारे खूप छान देखीव डेकोरेशन केले होते. आणि बाप्पाची मूर्ती तर किती हसतमुख आणि किती सुंदर भव्य मूर्ती बघून मला खूप प्रसन्न वाटले. बाप्पाचं दर्शन वर्षातून एकदाच होतं, परंतु बाप्पा आल्यानंतर सगळं आनंदमय वातावरण असतं, सगळे खुश असतात. गाणी, संगीत सगळे वेळात वेळ काढून बाप्पाचं दर्शन घेतात. कामं तर नेहमीची चालू असतात, परंतु तेवढ्यातून देखील बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी लोक वेळ काढतात. ऑफिसवरून सुटून लोक गणपती बघण्यासाठी खास येतात, फोटोज घेतात, आठवणी साठवून ठेवतात पुढच्या वर्षासाठी की बाप्पा आम्हाला खूप खूप आशीर्वाद देतील आणि आमचे सगळे स्वप्न पूर्ण करतील. त्यामुळे या आशेने लोक येतात आणि बाप्पा आहेतच इतके गोड की सगळ्यांना खूप भारी वाटतं गणपतीच्या सीझनमध्ये. त्यामुळे सगळे मराठी कोणतेही असू दे, भारतीय पूर्ण बाप्पाचा खूप धमाल उत्सव साजरा करतात आणि एकत्र येतात. त्यानंतर आम्ही तिथे काही सेल्फीज घेतल्या. माझा मिस्टरांनी खास फोटो काढला. त्याच्यानंतर माझ्या नंदुबाईंनी आणि माझ्या मिस्टरांनी, सिद्धांतने खूप एन्जॉय केला. त्या देखील आमच्याबरोबर आल्या होत्या, कारण त्या आमच्या इथेच राहतात करंजडेमध्ये. व निघताना मी एक व्हिडिओ काढला. सिद्धांत बघा किती मस्त डान्स करत आहे तो. असा असलं की खूप खुश होतो, त्याला खूप मजा वाटते सगळे एकत्र आल्यावरती, त्याला असं खूप आवडतं.
चला तर मग मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्लॉग बघायला आवडत असतील तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अजून छान छान व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. Bye bye, thank you so much.